नमस्कार मित्रांनो, zee marathi वाहिनीवरील लोकप्रिय मालिका नवरी मिळे हिटलरलामध्ये Aj आणि लीलाच्या नात्याला आता एक वेगळं वळण येणार आहे. नुकताच zee marathi वाहिनीच्या सोशल मीडियावर नवरी मिळे हिटलरला मालिकेचा नवा प्रोमो शेअर करण्यात आला आहे. प्रेमाचा सप्ताह महासप्ताहानिमित्ताने Aj लीलाला हटके अंदाजाने प्रेमाची कबुली देताना पाहायला मिळत आहे. गेल्या कित्येक महिन्यांपासून प्रेक्षक या क्षणाची वाट पाहत होते, तो क्षण अखेर आला आहे. नवरी मिळे हिटलरला मालिकेच्या नव्या प्रोमोमध्ये Aj आणि लीलाने वेस्टर्न लुक केल्याचे पाहायला मिळत आहे. यावेळी Aj लीलाला म्हणतो, तू आज खूप सुंदर दिसते. त्यानंतर दोघे रोमॅन्टिक डान्स करताना दिसत आहेत. मग लीला एजेला विचारते, आज तरी तुम्ही मला प्रपोज करणार आहात ना? तेव्हा Aj लीलाला हटके अंदाजात प्रपोज करताना पाहायला मिळत आहे. शॉन टायगरच्या मदतीने Aj लीलासमोर प्रेमाची कबुली देताना दिसत आहे. नवरी मिळे हिटलरला मालिकेचा हा प्रोमो सध्या खूप चर्चेत आला आहे. या प्रोमोचं कौतुक होत असून त्यावर प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया उमटत आहेत. एका नेटकऱ्याने लिहिलं की, वाव, खूप मस्त, हा भाग पाहण्यासाठी खूप उत्सुक आहे. पण प्लीज हे खरं असू द्या, स्वप्न किंवा त्या किशोर आणि त्या सुनांनी काही प्रॉब्लेम करायला नको. तर दुसऱ्या नेटकऱ्याने लिहिलं, जबरदस्त प्रोमो, हा रोमॅन्टिक आणि गोड भाग पाहण्यासाठी आतुरतेने वाट पाहत आहोत.